हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार चपाती बनवण्यासाठी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते आता मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. साधंच पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला मीठ घालून चपाती आवडत असेल तर तुम्ही मीठ घालू शकता. मी मीठ घालून नाही बनवत म्हणून मी मीठ घातलेलं नाही आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं सॉफ्ट असं पीठ मळून घेऊया, एकदम मऊसूत होईल असं. जास्त पातळ करायच्या नाही आहेत, नाहीतर मग चपात्या लाटताना चिकटतात. तर हे बघा, पीठ अशा प्रकारे मी मळून घेतलं. एकदम घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही आहे. तर एक 2 मिनटं असंच मळून मळून त्याला मऊसूत करून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्या आपल्या छान तयार होतात. किंवा जर जास्त मळायला तुम्हाला जमत नसेल तर एक 10-15 मिनटं पीठ तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ छान मऊ होतं. तर पीठ मी एक 5 मिनटं ठेवल्यानंतर त्याच्यावर तेल घालून घेतलं आहे आणि ते परत एकदा मी थोडा वेळ मळून घेते. तेल व्यवस्थित लावून घेते पिठाला आणि त्याच्यानंतर आपण त्याचे गोळे बनवूया. तर हे बघा, पीठ मी व्यवस्थित मळून घेते आता तेल लावून अशा प्रकारे, म्हणजे पीठ खूप सॉफ्ट होतं आणि पोळ्या खूप छान तयार होतात. तर पीठ छान मऊ करून घेतलं आहे आणि आता त्याचे मी गोळे बनवून घेते छोटे छोटे, आणि नंतर मग आपण चपाती लाटायला घेऊया. तर अगोदर मी सगळ्या पिठाचे गोळे असे थोडे थोडे बाजूला पीठ काढून ठेवलं आहे आणि हातावर अशा प्रकारे गोल आकार देऊन त्याला छान असे गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण चपाती लाटायला घेऊया. तर अगोदर एक गोळा घेतला आहे मी त्याला आणि थोडंसं हातानेच जरासं पीठ लावून घेतलं आहे वरून आणि एक छोटीशी पोळी पुरीसारखी लाटून घेते. त्याच्यानंतर मग आपण पिठामध्ये बुडवून परत एकदा पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान पोळी लाटून घ्यायची आहे पातळ अशी. चपातीला जास्त पीठ लावायचं नाही आहे, नाहीतर मग त्या सुक्या सुक्या होतात आणि पीठ पीठ लागतं हाताला. तर मी थोडंसंच पीठ लावलं आहे, जर गरज पडलीच तर जरासं हाताने पीठ लावू शकतो आपण. तर इथे मी पोळी आता छान अशी लाटून घेते आणि छान गोल पण पोळ्या तयार होतात. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे आणि तवा पण गरम झाला आहे. तर तव्यावर घालून घेऊया आणि एका साईडने आपल्याला छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे चपाती. आणि गॅस जरा मोठा करायचा आहे, बारीक गॅसवर भाजायची नाही आहे, नाहीतर मग चपाती खूप कडक होते लवकर शेकली नाही तर. तर म्हणून गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे.
तर ही चपाती आता एका साईडने भाजत आली आहे बघा, चिकटली पण नाही आहे, छान अशी फिरते आहे तव्यावर. तर आता आपण परतून घेऊया आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे हळूहळू त्याला परतून परतून शेकून घ्यायचे आहे, नाहीतर मग एका साईडने कच्ची राहण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे थोडं थोडं परतून आपण सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि आता मी परत परतून घेतली आणि छान शेकली आहे बघा एका साईडने. आणि आता मी कपड्याने त्याला प्रेस करून फुगवते, अशी छान फुगते चपाती. डायरेक्ट आपण गॅसवर फुगवण्यापेक्षा अशी फुगवलेली कधीही चांगली, कारण डायरेक्ट गॅसवर जेव्हा आपण चपाती ठेवतो आणि फुगवतो फुगवण्यासाठी, तर त्याच्यातून बरेचसे आजार होऊ शकतात आपल्याला, ते तब्येतीसाठी चांगलं नाही आहे. तर म्हणून आपण तव्यावरच अशी चपाती फुगवून घ्यावी. तर ही चपाती मी छान फुगवून घेतलेली आहे आणि त्याला मी आता वरून तेल लावून घेते. तेल किंवा तूप तुम्ही काही लावू शकता. मी इथे तूप लावलेलं आहे. तर हे तूप तुम्ही नंतर लावलं तरी चालेल, पोळी बनवून झाल्यानंतर. मी तव्यावरच लावलं आहे. आणि आता अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरी पण एक पोळी भाजून दाखवते. ते मऊसूद अशा आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.